याच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी बघा आता भाजी चिरायला घेतली. आता जवळपास 12:30 वाजलेले आहे. आज खूप असा वेळ झालेला आहे, कारण आपला छंद जोपासा म्हटलं तर वेळ तर होणारच आहे. कारण आज मी काय केलं, सकाळपासून बऱ्याच वेळ बागकाम केलं, कारण फेब्रुवारी महिन्यात आहे ना झाडांची रिपोर्ट करणं, कटिंग करणं हे भरपूर काम असते. आणि आपला छंद जर जोपासायचा असेल तर आपल्याला कामं जास्त पुरणारच आहे, पण त्याच्यासाठी मेहनत तर करावं लागणारच आहे. म्हणून मी आता बघा आता स्वयंपाक पटकन करून घेते, वरण भात आणि आज आलू वांग्याची भाजी करणार आहे आणि पोळ्यानंतर मग पटकन करून देणार आहे मुलगी आल्यावर. म्हणजे आताच 1 वाजेपर्यंत माझं होऊन जाईल अर्ध्या तासात स्वयंपाक, कारण स्वयंपाकाला इतका वेळ जात नाही, बारीक चिल्लर कामामध्येच जास्त वेळ जाते. आणि आता बागकाम वगैरे झालं आणि सर्व झाल्यावर आहे ना दुपारी थोडंसंच अर्धा तास आराम करेल मी आणि त्याच्यानंतर मग मी शिवणाचं काम करेल. असं दररोज माझं रुटीन ठरलेलं असते. कमी जास्त कामं झाले ना तरी पण मी हे दोन कामं झाले पाहिजे याच्यावर जास्तच लक्ष केंद्रित करते, म्हणजे कोणतं एक बागकाम आणि आपलं एक शिवणकाम. आणि तुमचं कोणतं काम आवडीचं आहे ते नक्की सांगाल आणि तुम्ही पण असा प्रयत्न नक्की करा, तुमच्या आवडीचं कोणतंही काम असं ना ते करून बघा, आपोआप कामं करायला एनर्जी आपल्याला येते. मैत्रिणींनो सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज बघा मी तुम्हाला दाखवते आपल्या एखादी उशीची खोड राहते किंवा खूप वापरून जाते त्याचा काहीतरी वेगळा उपयोग आज करूया. चला तर दाखवते लवकर, वेळ नाही. उंची म्हणजे 2 बाय 2.5 असा चौकोन घेते, हे चैनच्या खाली माप घेतलेलं आहे.
बघा या पद्धतीने चौकोन कापून घेतला आणि एकच चौकोन सगळीकडे ठेवून तसे चारही कोपऱ्यावर कापले. मधातसुद्धा आपण चेन जोडू शकतो, पण हे तयारच खोड होती, फक्त याला छान एक कापड बसण्यासाठी मी असा प्रयोग केलेला आहे. आणि खूप मी काय करते, जेवढ्या सोपी सोपी गोष्टी करता येईल ना त्या लवकर करते, कारण याच्यामध्ये आपला वेळही कमी जातो आणि लवकर तयार होते. अशा पद्धतीने हे कोणे सर्व चौकोन करून जोडून घेते आणि छान असं आपलं एक स्टोरेज ठेवण्यासाठी बॉक्स तयार होणार आहे. आणि या बॉक्समध्ये आपण काही वस्तू ठेवू शकतो किंवा या पद्धतीने कोणे जोडून छान अशी शिलाई मारायची, म्हणजे छान असा आपला बॉक्स तयार होणार आहे. आणि ही शिलाई याने मारताना 2-3 वेळा मारली ना तर मग खराब म्हणजे निघण्याची पण हे नसते आणि खूप सोपी आहे हे बनवायला. अशा बऱ्याच गोष्टी शिवण्याच्या सोपी असतात आणि जुन्या कपड्यातूनच आपण भरपूर काही शिकू शकतो किंवा शिकायचं असेल तेव्हा हे चांगलंच असते. बघा या पद्धतीने छान आपला तयार झालेला आहे. आणि आता सरळ करून घेते मी, कसा दिसते ते लगेच दाखवते तुम्हाला.
बघा अशा पद्धतीने चौकोनी बॉक्स येण्यासाठी मी 4 कोपऱ्यावर असं काम केलेलं आहे. पण ही जर चेन मध्ये असली ना तर खूप छान चौकोनी बॉक्स तयार होईल, किंवा अशी आहे अशामध्ये आपण ऑर्गनायझर म्हणून वापरू शकतो. ही छोटीशी पिलो कव्हर बघा या पद्धतीने झाला आहे. याच्यात काही वस्तू भरून दाखवते.
शिलाईचे भरपूर कपडे जमा करून ठेवते मी, हे काही शिवण्यासाठी कामात येईल. हा जीन्स त्या दिवशी म्हणे आता मी घालणार नाही तर मी लगेच याच्यात भरून ठेवते, कारण मला जेव्हा लागले तेव्हा असे घरचेच कपडे उपयोगाला येईल शिवण्यासाठी, म्हणून अशा पद्धतीने मी जमा करत असतो. लेस असो किंवा काही असो, म्हणजे जे शिवण्यात कामात येईल कापड कुपड असे जमा करून ठेवले होते, त्याच्यात छान ह्या बॉक्समध्ये आता भरून ठेवणार आहे आणि खूप छान स्टोरेज बॉक्स तयार झालेला आहे.
बघा या पद्धतीने आपण छान स्टोरेज याच्यात ठेवू शकतो. भरपूर वस्तू याच्यात बसेल. शिवण्याच्या आपल्या शिवण्याचं काम म्हटलं ना भरपूर असं आवडीच्या गोष्टी असते. असं म्हटलं ना कोणी घालत नाही कपडे किंवा टाकणार आहे, मी जमा करून ठेवत असते. ती इथे तिथे पडल्यापेक्षा बघा असं छान असं चौकून बॉक्स झाला तयार. पण इथे चेन जर नसेल ना तुम्ही कपड्यात सुद्धा इथे मध्ये चेन लावू शकता, म्हणजे छान बॉक्स तयार होईल, आपल्याला कोणे छान येतील. हे चेनमुळे मला इथे थोडा प्रॉब्लेम झाला करायला. जास्तीचे कपडे ठेवल्यामुळे हे आपण उशी समजून पण डोक्याखाली घ्यायला सुद्धा नरम होईल आणि उरलेले कापड भरून सुद्धा असं छान होईल. माझ्या लक्षात असं आलं, कारण मी मुलीला दाखवलं कसं झालं म्हटलं हे, ती म्हटली आई मी उशी समजून हे घेऊन घेईन, म्हणून म्हटलं चला ही पण चांगली कल्पना आहे. वेळेवर जर उशा कमी पडल्या, खूप पाहुणे आले तर असं आपण घेऊ शकतो. चहा करून थंड झाला आहे बघा, पण शिवण्याच्या नादामध्ये चहा पूर्ण थंड झाला. कारण एखादी गोष्ट करायची असली ना, मला दाखवायची असली तर असं वाटतं मी कधी करतो आणि कधी दाखवते सगळ्यांनाच, तुमच्यासोबत घरातल्यांना सुद्धा. असंच ते माझं.
बघा मुलीच्या फ्रॉकचं अस्तर होतं हे आणि मी असंच ठेवलेलं होतं हे. छान आता याला शिलाई मारून घेतली सरळ, रुंदी आपल्या मनानेच घेतली मी आणि आता उलटं करून घेते. मोठी साईज घेतल्यामुळे उलटं करणे सोपीच होतं. आणि हे इलास्टिक आहे ना, मुलाचा बॉलमधलं निघालेलं होतं, मी जमा करून ठेवलं होतं, त्याला म्हटलं मला देशील हे.
या पद्धतीने आपली स्क्रंची तयार झाली. कारण मुलींना आजकाल आहे ना अशा स्क्रंची आवडतात आणि रंग पण बघा हे छान आहे. हे ना हे मुलीच्या फ्रॉकचं जे अस्तर होतं खाली एका फ्रॉकला मी मागे दाखवलं तुम्हाला वस्तू बनवून, त्याच्यामधलंच आहे. आणि कापड मी ठेवून घेतला होता, मला वाटलंच हे खूप छान याची स्क्रंची होईल आणि आज बनवून घेतली फक्त. आता याने इथे फोल्ड करून मी अशी शिवून घेते, सुई दोऱ्याने शिवली तरी चालेल, शिवून घेते सुई दोऱ्याने, नाही तर मग मशीनवर शिवते. आणि किती छान झालं. इथे शिवलेलं बाजू आहे ना अशी थोडी अशी करून घ्यायची. आणि हे आपल्याला माहीत आहे पण कोणाला माहीत पण नाही पडणार, हे आपण घरी तयार केलेलं आहे. या पद्धतीने बघा छान तयार झालेलं आहे. कापड आहे ना जेवढा मोठा लहान आपण आपल्या मनाने घेऊ शकतो. हे मी थोडं रुंदी बनवलेलं आहे, त्याला सुद्धा पाहिजेच ना, त्याला लावून घेते मी हे छान मध्ये मी बनवलेलं. आपण बनवलेल्या गोष्टीचा खरंच आनंदच आहे. चला मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा ना. आवडला तर चॅनलला कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कमेंट केल्यामुळे मला खरंच खूप छान वाटते आणि अजून शिवण्यामध्ये आनंद मिळत असतो. असं कोणा जर आपल्याला कमेंट केले तर म्हणजे बोललं आपल्यासोबत छान मैत्रिणीसारखंच वाटते आणि छान वाटते मला पण. म्हणून तुम्ही नक्की कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. तसं तर अजून शिवण्याच्या भरपूर आयडिया कल्पना डोक्यामध्ये आहे, पण कसं वेळेचं म्हणजे आपल्याला घरातले कामंसुद्धा बाकीचे मग वेळ होऊन जाते, म्हणून मी.